सदस्य ब्रह्मदेव मस्के माजी सरपंच, त्याचबरोबर पठाण मांडवा येथून वंदना विकास जोगदंड उपसरपंच, छाया श्रीधर जाधव ग्रामपंचायत सदस्य, संजीवनी सुधाकर जाधव आणि त्याचबरोबर एल्डा येथून राम काका खोडवे ग्रामपंचायत सदस्य, गंगाराम सामकर, गोविंद कांबळे, सर्जेराव कांबळे, बळीरामजी तांबारे यांचं या ठिकाणी या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहेत. र- शेख रमीज सर या ठिकाणी बीड जिल्हा प्रथम प्रवक्ते, माजी महासचिव मराठवाडा A M I M I एमचे या ठिकाणी त्यांचा पक्षप्रवेश होतोय. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. पप्पांच्या नेतृत्वामध्ये दबंग खासदार शेख रमीज सर यांच्या या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. यानंतर बीडचे लाडके खासदार, ज्यांचे दिल्लीमध्ये जॉईंट किलर म्हणून ओळख आहे, तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके सन्माननीय बजरंग बाप्पा सोनवणे आपल्या सर्वांशी संवाद साधतील. जोरदार टाळ्या.
जी साठे साहेब यांच्या प्रचारात यांच्या प्रचारात जी जाहीर सभा इथं आयोजित केली, या सभेला संबोधित करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असणारे तुमचं आमचं लाडकुन नेतृत्व आदरणीय रोहितदादा पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या माजी आमदार आदरणीय संगीताताई ठोंबरे, त्याचबरोबर या नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय पापा सेठ, या नगरीचे उपमहा नगराध्यक्ष आदरणीय बबन भैया लोमटे, सर्व पक्षाचे जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, आय काँग्रेसचे नेते, त्याचबरोबर सर्व पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष, सन्मान्य व्यासपीठ आमच्या भगिनी आदरणीय अंजलीताई घाडगे, त्याचबरोबर अजिंक्य भैया चांदणे, नावं घेता येतील असे सर्वच जण ज्यांचा आता प्रवेश झाला असे आमचे रमेश सर आणि त्याचनंतर आमचे आदरणीय संजयजी भोसले, मी दोघांचाही पक्षप्रवेश या पक्षात झाला असं जाहीर करतो. आदरणीय दादांना पुढच्या कार्यक्रमाला आदरणीय दादांना पुढच्या कार्यक्रमाला जायचंय, त्याच्यामुळे थोडी घाई आहे. मी काय जास्त बोलणार नाही, मी एकच सांगणार आहे, या केज विधानसभा मतदारसंघामध्ये या बहादर मायबाप जनतेनं आदरणीय साठे साहेबाला डोक्यावर घ्यायचं काम केलेलं आहे. आदरणीय साठे साहेब ज्या दिवशी शरदचंद्रजी पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना आणि महाविकास आघाडीची उमेदवारी जाहीर केली तेव्हापासून आज तागायत प्रत्येक दिवशी वेगळ्या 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 मुद्द्यावर आदरणीय साहेबांना पाठिंबा दिला जातोय. ज्या दिवशी उमेदवारी मागे घ्यायचा दिवस होता त्याच दिवशी जवळपास नऊ दहा लोकांनी उमेदवारी पाठीमागे घेऊन आदरणीय साहेबाला पाठिंबा दाखवला. त्याच्यामध्ये प्रामुख्याने या विभागाच्या या मतदारसंघाच्या माजी आमदार आदरणीय संगीताताई होत्या, त्याचबरोबर माझ्या भगिनी आदरणीय अंजलीताई घाडगे होत्या, दुसऱ्या केज नगरीच्या नगराध्यक्ष आदरणीय शीतलताई बनसोड बनसोड होत्या, आणखी कांबळेजी होते, बरेच सगळ्यांचे नाव इतर घेता येते. अशा सर्व जणांनी एक ठरवलं की या मतदारसंघामध्ये जी राक्षसी वृत्तीचे माणसं आहेत त्यांचा पराजय करायचा आहे आणि आदरणीय साठे साहेबाला निवडून आणायचं आहे. त्याच्यासाठी आदरणीय साठे साहेबाला पाठिंबा देण्याचं काम केलं. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामधून मला जवळपास चौदा हजाराची लीड मिळाली. या मायबाप मतदारसंघाच्या सर्व जनतेच्या चरणी पहिल्यांदा नतमस्तक होतो. तुम्ही मला खासदार करण्यासाठी सिंहाचा वाटा या मतदारसंघात उचलला. बीडच्या नंतर केज विधानसभा मतदारसंघातून गेवराई आणि केज या तीन मतदारसंघातून आपल्याला मताधिक्य होतं. एवढंच नाही तर परळी मतदारसंघातून मताधिक्य कमी असलं तरी तिथल्या बहादर जनतेनं खूप काही मतं दिले, सत्तर हजाराचे जवळपास मतं दिले. त्याच्यामुळे या लोकसभेमध्ये आपला विजय झाला. नाहीतर या सर्व दंगडंक्याच्या समोर आपला विजय होणं एवढं सोपं नव्हतं. या मतदारसंघामध्ये वेगळे वेगळे समीकरण होते, वेगळ्या वेगळ्या समीकरणात वेगळे वेगळं बोललं जात होतं. आणि या मतदारसंघातली जनता एवढी जागरूक आहे की विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेचा ट्रॅक वेगळा होता, विधानसभेचा ट्रॅक वेगळा आहे. लोकसभेला ज्यांना मतदान करायची इच्छा असली तरी करू शकले नाहीत, ती सर्व लोक आता विधानसभेला आदरणीय पृथ्वीराजजी साठे साहेबांना मतदान करत आहेत. त्याच्यामुळं ए यार थांबा थोडं, ए संजू थोडं थांबा ना, नाही तर मग आज सर्वांना विनंती आहे, तुमचा सर्वांचा प्रवेश झालाय, तुम्ही सर्व नेते आहात आमच्यासाठी आदरणीय आहात, थोडं थांबा. आज सर्वांना माझी विनंती आहे की या केज विधानसभा मतदारसंघामध्ये एवढी धनधाकटी शक्ती आपल्या समोर आहे. ज्या पद्धतीने लोकसभेला आपल्यावर यांनी अटॅक करायचं काम केलं, त्याच पद्धतीने या केज मतदारसंघातली जनता आता त्या उमेदवारावर अटॅक केली. सन्माननीय उमेदवार, एक उमेदवार आहे, एक त्यांचा प्रतिनिधी आहे आणि एक त्यांचा पाठीराखे आहे. मी आणि माझं कुटुंब एवढीच व्याख्या त्यांची आहे. बोलताना कुणावर टीका टिप्पणी करावी ह्याचं भान नाही. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दम दिला, जर म्हणले तुम्ही माझ्यावर काही बोलाल तर याद राखा तुम्हाला मतदारसंघात लोक फिरू द्यायचे नाहीत. आता कुणाला लोक मतदारसंघात फिरू देत नाही तुम्ही सांगा बरं. म्हणले मला म्हणला पिल्ल्या, मग काय म्हणू?
हा काय म्हणू? अरे या सर्व गोष्टीची तारतम्य बाळा, मला एकदा होऊन जाऊ द्या तर होऊन जाऊ द्या, काही अडचण नाहीये. हा, नाही आता आता ते डबल डबल नको. एकदाच मला एक सांगा, माझ्यावर आरोप करताना सांगितलं की या तीन महिन्यात या खासदारानं काय केलं. मग तीन महिन्यात खासदाराचं काय काम आहे याचा बी अभ्यास करा ना तुम्ही. खासदाराचं काम रेल्वे, नॅशनल हायवे, तुमच्यासारख्या लोकांनी ज्यांनी केंद्राच्या पैशात सुद्धा डल्ला मारला पाणी पुरवठ्याच्या योजनेत, ती का खासदाराचं काम आहे? खासदाराच्या ज्या दिवशी शपथ खासदारकीची घ्यायच्या अगोदर मी काय केलं तर या बीड जिल्ह्याला बत्तीस किलोमीटर रेल्वे पुढे आणली, जी पन्नास वर्षापासून रेल्वे रेल्वे आम्ही करतोय. ही खासदाराचं काम होतं. खासदाराच्या कामावर बोलता कशाला? तुमचं काय काम आहे? त्यांनी एक थोडे थोडे डायलॉग खाल्लेत, मला जास्त काय बोलायचं नाही, मी पण ऐकता पण आलं नाही, मला आता येताना ऐकलंय काय यशवंतराव चव्हाण चौकातून इथवर सगळं ऐकायलाच मिळालं नाही, वेळच नाही ना, त्याच्यामुळे ठीक आहे. त्यांनी एक डायलॉग खाल्ला की म्हणले दोन हजार बाराची निवडणूक झाली, नऊच्या निवडणुकीमध्ये आदरणीय ताईसाहेब उभे असताना हाच म्हणले खासदार म्हणला की पोट निवडणूक होणार आहे, जिम्मेदारीने सांगतो म्हणलेस. मी जर म्हणलो असलो तुमच्या वडिलाच्या संकल्प डोक्यातून आलेली ती कल्पना आहे, बजरंग सोनवणे जर तसा म्हणला असला तर आयुष्यातून संन्यास घेईल, राजकीय नाही, आयुष्याचा संन्यास घेईल, पण विनाकारण कुणावर तरी आरोप घ्यायचा. अरे मी कशाला वाट बघत होतो? तुमच्या घरात राहून आदरणीय ताई साहेबाचा शेवटचा श्वास कुठे घेतला? तुम्ही सांगितलं की आदरणीय ताई साहेबाच्या घरात घेतला, पण त्या राजाभाऊ आवताड्यांचं नाव घेऊन सांगितलं साक्षीदार आहे, त्यांनी साक्षीदार होऊन सांगावा की तुमच्या आई साहेबाच्या मरणाची वाट कोण बघत होता? मी नव्हतो बघत. मला प्रॉपर्टी मिळणार होती का तुमची? मी कशामुळे वाट बघून? बहिणी, सख्या बहिणीपेक्षा जास्त प्रेम कुणी केलं असतं? बजरंग सोनवणेने केलं. आणि त्यांच्यावर मला इमोशनल करताय, लोकांना या मतदारसंघाला इमोशनल ब्लॅकमेल करायचं काम करताय. पण ही लोक वळखून आहेत तुमचं ढोंग, तुमचं नाटक. गावात गेलो की आता टावर पण रडायले आणि तुमच्या घरी आले तेव्हा एखाद्याने कुणी दवाखान्यात, आज मी कानडी बदलला गेलो होतो, तिथला एक कार्यकर्ता म्हणला, बाप्पा आम्ही तुमची निवडणूक झाली, निवडणुकीमध्ये मतं दिले आणि आमच्या इथं एक पेशंट होता म्हणून आम्ही फोन केला आणि त्याने सांगितलं की तू त्या भज्याला सांग. ही तुझी संस्कृती आहे, मला संस्कृती शिकवतो, ही तुझी संस्कृती आहे का? एका खासदाराला एकेरी नावावर बोलताय, ही संस्कृती आहे तुझी?
आम्हाला कशाला संस्कृती शिकवताय? संस्कृती ही आहे का या बीड जिल्ह्यातल्या केज विधानसभा मतदारसंघानं तुम्हाला निवडून दिलं आणि तुम्ही राहून कुठं जाऊन कुठं राहताय? मुंबईच्या फाईव्ह स्टारला. हा, आणि इथं कारभारी एक दुसरा, आणि ते लोकांचे पारवा भाडे काढतो. तुम्ही तुमचं सर्व सांभाळा, तुमचं सर्व नीट तोंड ठेवा, आमच्यावर सुख घेऊ नका. आणि या लोकांनी आता सगळं ओळखलंय, त्याच्यामुळे या केज विधानसभा मतदारसंघाची जनता तुम्हाला माफच करणार नाही, कारण तुम्ही जेवढं जेवढं केले तेवढेच पाप तुम्हाला फेडावं लागणार आहे. आणि किती साधा भोळा उमेदवार आहे आपला, काही आहे का गर्व आहे, काय अहमपण आहे? कोणी बी आवाज द्या, गाडी ब्रेक कर लगेच, तुमचं काच बी खाली होत नाही म्हणतात लोक. आणि म्हणले आम्ही लोक आम्हाला मैतीला बोलवतेत, लग्नाला बोलवतेत म्हणून आम्ही जातो, तुम्हाला कुणी बोलवतच नाही. मला कोण बोलवतंय का नाही बोलवतंय ह्याचा हिशोब तुमच्या जवळ आहे का? माझ्याकडे पीए म्हणून आहे तुम्ही का? माझ्याकडे काय तुम्ही माझे मालक आहेत का काय? माझ्या वक्त मला कोण बोलवतंय ह्याचा हिशोब माझ्या इकडे ठेवायला माणसं आहेत, मला सर्व जनता बोलणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही जे बोलताय ते जरा थोडं हिशोबानं बोला. निवडणूक दोन दिवसात संपणार आहे, त्याच्यानंतर मी इथंच आहे आणि पाच वर्षाचा खासदार आहे मी, दोन दिवसाचा नाही. तुमची आमदारकी फक्त तीन दिवसाची राहिली, आचारसंहिता लागली त्या दिवशी संपली. तुम्ही परत या मतदारसंघात येणार नाही. किती पैशाचा पाऊस पडा. मग आमच्या माता भगिनींना सर्वांना विनंती, काय यायचं देऊ द्या, जेवढं येईल तेवढं घ्या, आपलंच आहे, काय चिंता करू नका. म्हणले आम्ही विकास कामं करतो. काय विकास कामं करता? परत माझ्यावर आणखी एक टीका केली, दादा थोडी माफ करा आता तुम्ही मला एकच विषयी एक टीका केली की बजरंग सोनवण्याच्या जवळच्याच कोणातरी माणसाचं एक फर्म आहे म्हणले, आणि त्याच्या जिल्हा परिषद गटात जाऊन बघा की एक तरी काम कंप्लीट काय झालंय कधी. काय करशील जर झालेलं दिसलं तर या निवडणुकीतून घरी जाशील का? आता असेच लोक उचलून घेऊन जाऊ. मग ती बजरंग सोनवणे गुत्तेदार आहे का? पुन्हा काय काय धंदे करतात म्हणले. लाज वाटू द्या तुम्हाला. ज्या वेळेस दोन हजार नऊच्या निवडणुकीच्या अगोदर बजरंग सोनवणे चंदनाचा गुन्हा दाखल करा म्हणणारे तुमचीच अवलाद आहे, तुम्हीच करीत होतात नाटक. मी चंदन चोर आहे आणि मग सगळ्या गावगावचे चंदन चोर करणाऱ्या लोकांना सोडायला लावायचं रेकॉर्ड माझ्याकडे आहे. वाघमारे नावचे एक पी आय होते, त्याची रेकॉर्डिंग मी करून ठेवलेले दोन हजार आठ ला. त्यानं सांगितलं, बाप्पा लोखंडी सावरगावच्या चौकामध्ये पहाटे दोन वाजल्यापासून साडेचार वाजेपर्यंत आम्हाला शिव्या देत होते.
आर आर आबा त्यावेळेस महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात होते. त्यांनी सांगितलं, मी त्यांची रेकॉर्डिंग करून ठेवली. ते म्हणलं साहेब मी सॉरी, मी ती रेकॉर्डिंग करून ठेवली, मला प्रत्यक्ष येऊन बोलून सांगितलं, पण त्याचा पुरावा माझ्याकडे आहे, तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करा म्हणून तुम्ही जात होता आणि तुम्ही लोक सोडताय आणि माझ्यावर करता. एक बी बीड जिल्ह्यातलं नाव कुठला, कुठली एस आय टी नेमा, काय नेमा, माझं नाव जर कुठं त्याच्यात निघालं तर तुम्हाला सांगतो राजकारण तर सोडून द्या, सगळं सोडून देऊन जाईल, सगळं तुमच्याच नावावर करून द्या. तुम्हाला कमी असेल तर कशाला आरोप करता? तुम्हाला काहीतरी वाटू द्या थोडं. आणि एवढं बोलताय, एवढं बोलताय, आ वाका किती, उंची किती, नाही पुढचं नाही बोलत तेवढ्याच. आता ह्या पिल्ल्याला करू काय, आता काय करायचं? या सर्व गोष्टी तुम्ही मला एक सांगा. आणि म्हणले आमच्या आईनी शाळा दिली, रेकॉर्ड काढून बघा, तुमच्या जवळ एक रिटायर झालेला पी आता ठेवलेला आहे, त्याला विचारा कशी आली शाळा ती. माझी शाळा त्या गावात अठ्ठ्याण्णव ला ज्यावेळेस महायुतीचं सरकार गेलं त्यावेळेस काही विनाअनुदानित तत्वावर मला मिळालेली होती. आणि त्या शाळेत तुम्ही नंतर एक मान्यता घेतली, ती शाळा चालू नाही झाली आणि ती शाळा बंद पडली, म्हणून ती बंद झालेली पुनर्जीवित करून त्या शाळेचं ट्रान्सफर करून घेतलं. कायम बिना अनुदानित शाळा आपली इथे आहे आणि इथं अनुदानित शाळा एक मिळालेली, ती चालू होतच नव्हती, कारण माझी शाळा अगोदर चालू झाली, मग त्याचं फक्त हस्तांतरण करून घेतलं. रडलो म्हणले, तुला कशाला रडू मी, मी प्रॉपर्टी शाळेसाठी रडलो म्हणले, रडत बसला म्हणले माझ्याकडे येऊन, कशाला रडतो, तुम्हीच रडणार आहेत ती वीस तारखेच्या नंतर, खरंय का नाही? अरे तुम्हाला रडायला तुमच्या जर मारामाऱ्या नाही झाल्या घरात तर माझं नाव दुसरंच ठेवा. कशाला आमच्या नादीला उगाच घेणे न देण्याचं टाकतात आमच्या अंगावर घेतात. पृथ्वीराज साठे साहेबासारखा माणूस आदरणीय पवार साहेबावर एक निष्ठेनं राहिला, किंबहुना मी सुद्धा सोडलं पण पवार साहेबाला कधी साठे साहेबांनी सोडलं नाही. आणि मी किती पवार साहेबांसोबत होतो हे मला पवार साहेबाला जयंत दादाला नक्की माहित आहे. त्याचा खुलासा जयंत दादांनी केला एक दोन वेळेस, मी बी करेन आणखी कधी. त्याच्यावर माझ्यावर काय बोलता? अरे आदरणीय देशाचं नेतृत्व शरदचंद्रजी पवार साहेबांनी तुम्हाला उमेदवारी डिक्लेअर केली. प्रत्येक भाषणात तुम्ही सांगत होता, प्रत्येक मनोगतात म्हणत होता की ताईंनी मला मरताना शब्द घेतला की मरणाच्या शेवटच्या टोकापर्यंत आयुष्यभर शरद शरद पवार साहेबांची साथ सोडायची नाही. का सोडली? आम्ही सोडायला लावली. आम्हाला ह्यांनाच कंटाळून. आता तुम्ही पालकमंत्र्याला कंटाळून म्हणत होतात, आता बजरंग सोनवणे खासदार झाला की बजरंग सोनवणेला कंटाळून म्हणतात, कारण आता पालकमंत्रीचे मतं काही मिळतील काही मिळतील. ती बी पालकमंत्री गाडी तिकडं आहे, बरोबर होईल तुमचं बरोबर. आता समजा म्हणले कुणाचं काय कुणाचं काय, आता आडसकर साहेबांविषयी गोड बोलतात का? तर आडसकर साहेबाचे लोक आम्हाला काय देते? ठीक आहे, आडस काय बोलले की बऱ्याच लोकांना प्रवेश दिले म्हणले पक्षात आणि खासदारांना शब्द दिले, तुला आमदार करतो, तुला आमदार करतो, तुला आमदार करतो. आदरणीय अंजलीताई घाडगे इथं त्यांचा प्रवेश मी अगोदर केला. अंजली ताईनंच इथं सांगू द्या मी काय सांगितलं होतं. ताई साहेब तुम्हाला प्रवेश करायचा करा, पक्षाच्या ध्येय धोरण पक्षाच्या ह्याच्याप्रमाणे उमेदवारी मिळेल. उमेदवारी नाही मिळाली ती म्हणल्या बाप्पा उमेदवारी नाही मिळाली तरी आपल्या पक्षात प्रवेश करायचा आहे. त्या दादांना अगोदर भेटल्या, त्याच्यानंतर जयंत दादाला भेटल्या, साहेबांना भेटल्या आणि मला भेटून सांगितलं की आम्हाला प्रवेश करायचा आहे, तुमच्या पार्टीत राहायचं. मी त्याला आमदारकीचा शब्द दिला नाही. अरे त्यांना नुसतं म्हणलं फॉर्म भरायचा नाही ताई, नाही भरला आमच्या भगिनीने फॉर्म. आदरणीय संगीता ताईंना सुद्धा विनंती केली, त्यांनी नाही भरला फॉर्म, त्यांना मी शब्दही दिला नाही. मग संगीता ताईला उभं करणारा बजरंग सोनवणेच. मग पुन्हा कुणाचं तरी म्हणायचं ह्यांचं असं त्यांचं तसं, तुमचं कसं आहे? कुणा कुणाच्या कॅरेक्टरवर जात आहे, कुणा कुणाचं कॅरेक्टर कुणी कुणी काय काय करीत होतं याचे मला सगळे हे उभं माझ्याकडे सुद्धा सगळे रेकॉर्ड व्हिडिओ कॅसेट्स आहेत. मेजर काढलं ना तर मग कळल काय ते. माझं काय खुली किताब आहे माझी. त्याच्यामुळे माझ्यावर टीका करताना तुम्ही एका खासदारावर टीका करता, तुम्ही त्या एकेरीवर भाषेवर बोलता त्याचं आणि मला म्हणता एकेरीवर भाषेवर बोलता. त्याच्या बऱ्याच उसे आहेत. मी अंबाजोगाईच्या सभेला दादा आज येताना दर्शन करून तुम्हाला फक्त दोन मिनिटं विनंती करून मतदारांना जाणार होतो, पण माझ्यावर लयच बोललेलं ऐकलं म्हणून जरा वळविली गाडी इकडे आलो. दादा आज मी जवळपास चौतीस गावाचा दौरा दिलेला आहे. मला आणखी पुढे जायचंय, तुम्हाला जायचंय, तुमचं हुसतं आता जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे जाणारही नाही. पण मी सर्वांना विनंती करणार आहे, बरेच गोष्टी आहेत, आणखी वेळ काळ पुढे विजयी रॅलीत सुद्धा बोलू नाही टाइम मिळाला तर अठरा तारखेपर्यंत आणखी सभा होणार आहे, विस्तृत असं बोलल. पण मी तुम्हाला एकच विनंती करणार आहे की साठे साहेबासारख्या हिऱ्याला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी उमेदवारी दिली, आदरणीय पवार साहेबाचा सन्मान करायचा आहे आणि जशा पद्धतीनं पवार साहेबांनी मला उमेदवारी दिली त्याच पद्धतीनं तुम्ही आदरणीय पवार साहेबांनी निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून आदरणीय पृथ्वीराजजी साठे साहेब यांना उमेदवारी दिली. या उमेदवारीत पवार साहेबाचा बहुमान तुम्ही केला मला खासदार करून, त्याच पद्धतीने आदरणीय साहेबाचा बहुमान करायचा आहे आणि पृथ्वीराजजी साठे साहेब यांना निवडून आणायचं, एवढी विनंती करतो. खूप खूप धन्यवाद. आपला चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबून आदरणीय पृथ्वीराजजी साठे साहेब यांना विधानसभेत पाठवा, एवढीच विनंती करायला मी इथं आलेलो आहे. आणि आदरणीय दादा तुमच्या सर्वांचे आभार की अंबाजोगाईला तुम्ही आलात आणि सभा घेताय. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.